नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण PPRची लस देत आहोत. तर बघा, PPRची लस आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना देत आहोत. तर सर्वप्रथम आपण मेडिकलमधून लस घेतली आणि ती घरापर्यंत येईपर्यंत बर्फामध्येच ठेवली आणि आता आपण ती ही दोन्ही लस मिक्स करून घेत आहोत आणि आपण ती घरच्या घरी देत आहे. ही द्यायला सबकट द्यावं लागते. म्हणजे सबकट म्हणजे कसं की ही आपल्याला कातडीमध्ये द्यावं लागते, मध्ये मासात नाही द्यावं लागत. तर आपण पुढं तुम्हाला दाखवू की लस कशी द्यायची. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपण हे लस मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण त्यातले सिरीज आपली 5 mlची भरून घेतो. 5 mlची भरल्यानंतर तर बघा, देत्या वेळेस कशी द्यायची. तर असं नरम जागा बघायची. नरम जागा बघितल्यानंतर इंजेक्शनमध्ये खोसून द्यायचं. याला इकडे कर. इंजेक्शनमध्ये असं खोसून द्यायचं. खोसल्यानंतर काय करायचं, असं कातड वाढायचं. कातड वाढल्यानंतर बरोबर असं 1 ml, थांब थांब थांब, आपण तिला 1 ml दिलेलं आहे. तर असं प्रत्येक आपण ज्या जवळ आलेले आहे जांजायला त्यांसाठी द्यायला नाही पाहिजे. असं हे बघा, तिला असं खोसून घ्यायचं, अशी कातडी मागं ओढून 1 ml देऊन टाकायचं. असं आपण प्रत्येक आपल्या शेळ्या मेंढ्याला देऊन घेणार आहोत. तर लसीकरणाचे फायदे म्हणजे लसीकरण 100% आपण करायला पाहिजे. PPR, ET plus TT हे सर्व लसी ह्या आपण द्यायला पाहिजे. लसीकरण करायचे फायदे म्हणजे कसं की बघा, आपल्याला कोरोना आला होता, कोरोनाच्या लस आपल्याला घ्याव्या लागल्या होत्या. तसंच यांना आपण आजार यायच्या आधी लसीकरण करायला पाहिजे. कारण की आजार यायच्या आधी लसीकरण करायचं महत्त्व म्हणजे ज्यावेळेस पुढं बिमारी येणार आहे, त्या बिमारी आल्यानंतर जास्त काही असं रोगाला बळी पडत नाही. त्याच्यामुळे आपण लसीकरण द्यायला पाहिजे. तर आपण पूर्ण सगळं टोटल आपल्या मेंढ्याला लसीकरण करणार आहोत. तर लसीकरण करत्या वेळेस ज्या जवळ येईल जांजायला त्यांना करायला नाही पाहिजे. कारण की एखाद्या वेळेस काय होतं, जी जांजायला येईल तिला केल्यानंतर ती गाबडायची तिची शक्यता असते. तर यांना लसी म्हणजे एखाद्या वेळेस असा आजार येतो की आपल्या फार्ममधले एक 10-20 शेळ्याचं मृत्यू होऊ शकते, होती एखाद्या वेळेस बरेच शेळी पालकाची. तर तसं व्हायच्या आधी आपण लसीकरण करून घ्या. चल पलीकडे.
तर पहिले 5 ml दिलं 4-5 जणांना. आता परत आपण 5 mlची शरीर इंजेक्शन भरून घेतलं. जास्त वेळ असं बाहेर ठेवायचं नाही. आता आपण यांना देऊन घेणार आहोत. हे बघ, ज्यांना इंजेक्शन दिलं ना ते या कप्प्यात सोड. नरम जागेवरती आपण त्यांना इंजेक्शन खोसून बघायचं 1 ml बरोबर बस झाले की मी सोडायची पिढी. काढून गेलं कोण गेलो? तर आपण सगळ्यांना देणार आहोत. तर लसीकरणात जास्त काही खर्च येत नाही, 100-200 रुपये खर्च येऊ शकतो. 20-25 जनावर राहिला 200 रुपये खर्च आपण करायला पाहिजे, कारण की एका दिवस 200 रुपयाच्या नादामध्ये आपल्याला 5-50 हजार रुपयाचे जनावरं गमवावं लागतात. म्हणजे ते एक्सपायर होतात, तर मग कधी कधी मरून जातात. तर धन्यवाद.